मुलांना बड्डे म्हटलं की चॉकलेट फ्लेवरचा केक खूप आवडतो. आज असाच मी बड्डेसाठी स्पेशल चॉकलेट फ्लेवरचा केक बनवलेला आहे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या केकला. एक किलोच्या टीन बसेल या साईजचं मी एक पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवून वरती झाकण ठेवून मी प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता एक किलोची मी टीन घेतलेलं आहे. त्याला सुरुवातीला थोडंसं तूप लावून थोडासा मैदा टाकून डस्ट करून घेत आहे. यानुसार आपण पूर्वतयारी केक करायच्या अगोदर करून घेणार आहेत. टीनच्या आकाराचा एक गोल बटर पेपर घेऊन मी टीनला लावून घेत आहे. आता मी चॉकलेट फ्लेवरचं दोन कप प्रीमिक्स घेत आहे. प्रीमिक्स चाळणीने चाळून घेत आहे. जी गाठ वगैरे असेल ती आपली सहजासहजी पटकन या चाळणीने चाळून घेतल्यानंतर प्रीमिक्स अगदी प्लेन आपलं तयार होतं. यानुसार प्लेन तयार झाल्यानंतर मी ज्या पातेल्यात मला हे प्रीमिक्स मिक्स करायचं आहे त्यामध्ये मी हे काढून घेत आहे. यानुसार मी एका पातेल्यात हे प्रीमिक्स काढून घेतलेलं आहे. आता मी एक कप पाणी घेतलेलं आहे. हळूवार करत आपण थोडं थोडं पाणी टाकत हे प्रीमिक्स मस्त असं फेटून घेणार आहे. ज्याप्रमाणे मी वन साईडला हे प्रीमिक्स फेटत आहे अगदी त्याचप्रमाणे हे प्रीमिक्स मी फेटत आहे. थोडे थोडे करत पाणी टाकले की फेटायला सोपं जातं. हे बघा, आपलं हे यानुसार बॅटर तयार झालं की आपण असं थोडं थोडं करत पाणी मिक्स करत आपलं बॅटर पूर्ण एक कप पाणी मी त्यामध्ये टाकत आहे. आता मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. दोन ते तीन थेंब मी चॉकलेट इसेन्स घेत आहे. त्यानंतर आपण हे सर्व बॅटर वन साईडने फिरून घेणार आहे. हे बघा, अगदी यानुसार आपलं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता आपण जी टीन तयार करून घेतलेली होती त्या टीनमध्ये आपण हे सर्व बॅटर काढून घेणार आहे. अगदी याप्रमाणे आपल्या केकचं बॅटर तयार झालेलं पाहिजे. न तुटता लेयर ज्याप्रमाणे बॅटरची तयार होते त्याप्रमाणे आपलं बॅटर तयार झालं पाहिजे. आता मी केकला थोडंसं टॅप केलं की केकमधला जो एअर असतो तो बाहेर निघतो. आता आपण जे प्रीहीटसाठी पातेलं ठेवलेलं होतं त्याचं झाकण काढून मी आता हा केक ठेवलेला आहे आणि त्यावरती पुन्हा झाकण ठेवून देत आहे. झाकणावरती थोडंसं वजन ठेवलं की आपला केक मस्त तयार होतो बरं का. किमान तीस ते पस्तीस मिनिटे मी हा केक बेक करून घेतलेला आहे. एकदम परफेक्ट असा आपला आजचा केक तयार झालेला आहे. पण परफेक्ट केक ओळखण्यासाठी आपण एक टूथपिक घेऊन बघूया. हे बघा, आपल्या टूथपिकला काहीही देखील केकचं बॅटर लागलेलं नाही, म्हणजे आपला केक परफेक्ट झालेला आहे. आता आपण हा केक पाच ते दहा मिनटं थंडा होईपर्यंत टीनमध्ये ठेवूया. त्यानंतर हा केक आपण काढून घेणार आहे.
अगदी इझिली बघा आपला केक मस्त असा टीनमधून निघलेला आहे. बघू शकतात की मस्त स्पॉन्जी आपला केक तयार झालेला आहे. यानुसार आपला केकचा बेस तर तयार झालेला आहे. आता आपण केकचं डेकोरेशन करूया. मी एक कप व्हिप क्रीम घेऊन ती फेटून घेत आहे. बीटरच्या साहाय्याने मी पूर्ण व्हिप क्रीम फेटून घेत आहे. यानुसार पूर्ण व्हिप क्रीम फेटून घेतलेले आहे. त्यामध्ये अगदी थोडासा मी येल्लो कलर टाकून क्रीम कलर तयार करत आहे. हे बघा, यानुसार आपला आजचा व्हिप क्रीमचा कलर मी तयार करून घेतलेला आहे. आता मी केकच्या तीन लेयर तयार करून घेत आहे. हे बघा किती मस्त जाळीदार आपला असा स्पॉन्जी केक आजचा बनलेला आहे. आता आपण केक डेकोरेशन करूया. आता आपण शुगर सिरप तयार करूया. मी एक ग्लासभर पाण्यामध्ये तीन ते चार चमचे पिठी साखर टाकून घेत आहे. यानुसार मी शुगर सिरप तयार केलेला आहे. आता मी जी फेटलेली आपली व्हिप क्रीम आहे ती एक नोझर बॅगमध्ये भरून घेत आहे आणि आपण केक डेकोरेशन करूया. आपण केकच्या ज्या तीन लेअर केलेल्या होत्या त्यातली मी सुरुवातीला एक लेअर घेतलेला आहे. त्यावरती शुगर सिरप टाकून व्हिप क्रीम टाकून मी याप्रमाणे प्लेन करत तीन लेअर याप्रमाणे करणार आहे. हे बघा, आता दुसरी लेअर मी घेतलेली आहे. यानुसार तीन लेअर मी कंप्लीट करून घेतले आहे. याप्रमाणे आता आपण केकच्या तीन लेअर कंप्लीट करून घेतलेल्या आहे. आता आपण चॉकलेट मेल्ट करून घेऊया चॉकलेटवरती डेकोरेशन करण्यासाठी. मी त्यासाठी एक पातेले घेऊन त्यावरती काचेचं बाउल ठेवून चॉकलेट जी आपली स्लॅब असते ती कट करून मेल्ट करून घेत आहे. यानुसार मी चॉकलेट मेल्ट केलेलं आहे. थोडंसं पाणी घालून मी चॉकलेट मेल्ट केलेलं आहे. आता ही चॉकलेट मेल्ट झाल्यानंतर आपण थंड झाल्यानंतर या केकवरती या पद्धतीनुसार टाकून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने सहज इझिली आम्ही ह्या पूर्ण केकला हे चॉकलेट लावून घेत आहे. मस्त असा आपला पूर्ण केक चॉकलेटनी भरलेला दिसतो आहे. त्यासोबतच सुंदर असे कॅडबरीचे जे तुकडे होते ते पण केकला लावून घेतलेलं आहे आणि नोझलनी यानुसार मी डिझाईन करून घेत आहे. अगदी सिंपल, सोपा, सहज, इझिली मी आजचा केक घरच्यासाठी बनवलेला आहे. आहेत एकदम मस्त, दिसायला जसा भारी दिसतो तसाच खायला पण टेस्टी लागतो. एकदम सोप्या पद्धतीने सहज इझिली तुम्ही हा केक घरी करू शकतात. करायला सोपा आहेच, केकवरती थोडीशी क्रीम लावून मी ब्रशने डिझाईन करत आहे, म्हणजे मस्त अशी नाजूक अशी आपली डिझाईन केकवरती दिसेल. इझिली कोणीही ही डिझाईन करू शकतात, एकदम सोपी आहे आणि झटपट बनते आणि केक दिसायला मस्त दिसतो. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर प्लीज पटकन लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आहेत ना मस्त दिसायला सुरेख. थोडीशी चेरी आणि मी शुगर स्टोन लावून मस्त असा केक डेकोरेशन करत आहे. आहेत ना भारी? Thank you.